नागपुरात दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीतील दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या सराईत चोरट्याकडून तब्बल 27 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. करण जाधव आणि आकाश वर्मा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या चोरट्यांकडून 13 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नागपुरात भाजीपाला वाहनांच्या आडून छुप्या पद्धतीने ट्रकला कप्पा करून गांजा लपवण्यात आलाय. मात्र गांजा तस्करीचा डाव पोलिसांनी हाणून पाडलाय. या दोघांना गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकानं अटक केली आहे. 106 किलो 26 लाख रुपये किमतीचा हा गांजा जप्त करण्यात आलाय. ट्रकसह एकूण 41 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अकोला पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची धिंड काढायला सुरुवात केली आहे. गेल्या 2 दिवसात पोलिसांनी 2 ठिकाणी गुन्हेगारी करणाऱ्या गुन्हेगारांचा रोड शो केलाय. तर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये टोळीने गुन्हेगारी करणाऱ्या 3 आरोपींची धिंड काढली आहे. तर अकोल्यातल्या कृषी नगरात 2 गटामध्ये वाद गँग वॉर झाला होता आणि या ठिकाणी 7 आरोपींची धिंड काढण्यात आली होती. बुलढाण्याच्या सावळा गावामध्ये पकडलेला कोबरा हातातून निसटून थेट सर्पमित्राच्या बाईकमध्ये जाऊन बसलाय. कोबराला काढायचं कसं असा प्रश्न सर्पमित्राला पडला होता. त्यांनी मेकॅनिकला बोलावून बाईकचे पार्ट वेगळे करायला सांगितलं, मात्र त्या मेकॅनिकने नकार दिला. तेव्हा सर्पमित्रांनीच कव्हर काढून कोबराला बाहेर काढलंय. वर्ध्याच्या पुलगावामध्ये विविध समस्या घेऊन मी पुलगावकर या नावाखाली अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. 6 दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे प्रशासन लक्ष देत नसल्याने पुलगाव बंदची हाक देण्यात आली आहे. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शहर कडकडीत बंद आहे. भंडाऱ्याच्या वैनगंगा नदीच्या छोट्या पुलावरून दुचाकी स्वाराचं नियंत्रण सुटल्यानं दुचाकीसह दोघे नदीत कोसळले. सुखराम फसाटे आणि जितू सपाटे असं दोघांची नावं आहेत आणि हे दोघेही दूध संघाचे कर्मचारी असून कारधा येथून ते भंडाऱ्याच्या दिशेनं जात असताना ही घटना घडली आहे. नागरिकांनी दोघांना सुखरूप बाहेर काढलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.